डिजिटल युगाच्या जगात महाराष्ट्रामध्ये मेल्यानंतरही प्रेताला मरण यातना. वाहत्या नदीपात्राच्या पाण्यातून न्यावी लागली प्रेतयात्रा, नागरिकांचा संताप. khalapur तालुक्यातील आरकतवाडी येथील रहिवासी कमळ बाळू चौधरी यांचे निधन झाले होते. स्मशानभूमी नदीच्या पलीकडे पिरकतवाडीत असल्यामुळे त्यांचे प्रेत नेत असताना सर्व आदिवासी बांधवांना जीवाशी खेळ करावा लागत आहे. नदीचा जोरदार प्रवाह असताना त्यांची अंत्ययात्रा या प्रवाहातूनच न्यायला लागली. उंबरवाडी, पिरकतवाडी आणि आरकतवाडी येथील आदिवासी समाज गेली अनेक वर्षे या नदीवर पूल व्हावा म्हणून मागणी करत आहेत.
पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. माझे नाव राजा मुगडे. मी वरोसा उंबरवाडी, किरकटवाडी आणि आरकतवाडीचे सर्व ग्रामस्थ आहे. आम्ही khalapur तालुक्यात राहतोय. आज आमच्याकडे सकाळी मयत झाले होता. तो स्मशानभूमीत नेताना जी परिस्थिती आहे ती तुम्हाला आम्ही दाखवणारच आहे. परंतु पहिल्यांदा मी सांगू इच्छितो, आज केंद्रातून आपल्याला करोड रुपये आणि राज्यातून करोड रुपये निधी येतो आदिवासींसाठी, परंतु आमच्या आदिवासींची काय परिस्थिती आहे ती आज तुम्ही समक्ष पाहू शकतात. आमचे आदिवासी मंत्री विजित कुमार साहेब कुठे असतील, तुम्ही जागे व्हा आणि आमचे आदिवासी बांधव कसे जगतात याच्याकडे जरा लक्ष असू द्या तुमचे. आणि ह्याच ब्रिजचं उद्घाटन आमच्या स्थानिक आमदार महेश बालदी यांनी केलं होतं. त्याला आज कमीत कमी 5 महिने झाले उद्घाटन होऊन सुद्धा आज इथे सुद्धा कुठला वीट किंवा कॉन्क्रीटकरण काही झालेलं नाही. तुम्ही समक्ष पाहू शकता.
मुलांच्या शाळेसाठी पुलाची गरज आहे, परंतु या पुलाची नुसते नावापुरते उद्घाटन येथील उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांनी केले असून आज रोजीपर्यंत येथे साधा दगडही त्या पुलाच्या बांधकामासाठी पडलेला नाही. आज येथील ग्रामस्थांच्यावर अशी परिस्थिती ओढावली आहे की वाहत्या नदी पात्रात आपला जीव धोक्यात टाकून प्रेतयात्रा नदीच्या पलीकडे न्यावी लागत आहे.